नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा, नवरी मिळे हिटलरला यांसारख्या अनेक मालिकांमधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली लोकप्रिय अभिनेत्री भूमिजा पाटील हिने नुकतीच तिचा साखरपुडा होऊन लग्न मोडल्याचा धक्कादायक खुलासा केला आहे आणि यामागचं कारण देखील तिने सांगितलं आहे. जानेवारी 2023 मध्ये भूमिजाचा साखरपुडा झाला होता. अभिनेत्रीने साखरपुड्याचे काही फोटो देखील सोशल मीडियावर शेअर केले होते आणि आता तिने नुकतंच सांगितलं आहे की ती आणि तिचा जोडीदार वेगळे झाले आहे. भूमिजा म्हणाली, सगळ्यांना माहिती आहेच की माझा साखरपुडा झालेला आहे आणि लग्नही होणार होतं. बऱ्याच लोकांना असंही वाटतं की माझं लग्न देखील झालेलं आहे, पण दुर्दैवाने ते आता नाहीये, कारण काही कारणास्तव आता आम्ही वेगळे झाले आहोत. माझ्या आयुष्यातील तो खूपच महत्त्वाचा निर्णय होता. त्याची मला खूपच भीती वाटत होती. लोक आता काय म्हणतील, आता काय होणार, असे वेगवेगळे विचार माझ्या डोक्यात येत होते. पण माझ्या या निर्णयाला माझ्या कुटुंबाचा पूर्णपणे पाठिंबा होता. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा मी विचार केला नाही. तू ठाम आहेस का, तर आम्ही तुझ्या बरोबर आहे. तुला झालेला त्रास आम्हाला बघवणार नाही, असे माझे कुटुंब मला म्हणालं. हा निर्णय माझ्या आयुष्यातील खूपच मोठा होता आणि तो काळ खूपच वाईट होता, पण या वाईट प्रसंगामध्ये माझे संपूर्ण कुटुंब माझ्यासोबत होतं, असं अभिनेत्री भूमिजा पाटील म्हणाली. मात्र तिच्या या निर्णयानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे.